नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तेवीस जुलै वार आहे बुधवार आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी कामिका एकादशी. तीस जुलै रोजी दुपारी चार वाजून चौवेचाळीस वाजता सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी एकतीस जुलै तीन वाजून पंचावन्न वाजता समाप्ती होणार आहे. उदयतिथीनुसार यावर्षी कामिका एकादशीचे व्रत बुधवारी एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. हा दिवस आपल्या भगवान विष्णूंना समर्पित असतो. या दिवशी भक्तिभावाने माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो, कारण या दिवशी आपण नकळत कळत झालेले जे पाप आहे ती नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. तर पहा, आज अत्यंत शुभ दिवस आहे. या एकादशीला आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख विघ्न दूर होतात आणि जी आपली दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती कायमची निघून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते व घरामध्ये बरकत यायला लागते, भरभराट यायला लागते. आपल्याला अत्यंत शुभ दिवशी एकादशीला गाईलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य या गायीमध्ये आहे. आपण गाईला ही वस्तू जेव्हा खाऊ घालतो तेव्हा श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात व आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. श्रीहरीबरोबरच माता लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते, म्हणून हा उपाय आज नक्की करून पहा. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गाईला खूप महत्त्व दिलेले आहे. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरात कधीही वास्तुदोष येत नाही, त्या मालकावर कधीही कठीण दुःख संकट विघ्न येत नाही. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरामध्ये कधीही विघ्न संकट येत नाही, वास्तुदोष तयार होत नाही आणि त्या घरातील मालकावर कितीही कठीणातील कठीण दुःख संकट विघ्न येत असेल तर ते गाय आपल्या अंगावर ओढून घेत असते. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचे वात्सल्य असते. ज्या घरामध्ये दररोज गायीची पूजा केली जाते त्या घरामध्ये रोज तेहतीस कोटी देव देवतांची पूजा केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. पण प्रत्येक घरामध्ये गाय नसते, परंतु गायऐवजी कामधेनू गायीची मूर्ती घरात आणावी, देवघरात आणावी आणि त्याची रोज पूजा तुम्ही करावी. यामुळे आपल्या घरामध्ये खूप पुण्य मिळत असते. तसेच गायीवर सर्व नक्षत्राचा प्रभाव पडतो. गायीच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सुवर्णक्षार निर्माण करत असते. हे सुवर्णक्षार आहेत ते गायीच्या दुधामध्ये उतरतात. म्हणून गाईचे दूध हे जे आहे ते अमृत समान म्हटले गेलेले आहेत. ही जी या सुवर्ण क्षारामुळे गाईच्या दुधाचा रंग जो आहे तो नॉर्मल पिवळसर असा दिसत असतो. म्हणून रोज गाईची पूजा केल्याने, गाईच्या पाठीवरून हात फिरवल्याने आपले दुःख संकट कमी होतात. जर तुमच्या दारात गाय येत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुम्हाला सुखाचे दिवस येणार आहेत. हा यामागचा संकेत असतो. पहा, गाय त्याच ठिकाणी जाते ज्या ठिकाणी शुद्ध पवित्र मनाचे व्यक्ती असतात, ज्या व्यक्तीमध्ये दुसऱ्याबद्दल वाईट विचार येत नाहीत. गाईच्या शेणामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असते, तर गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य असते. गाईची रोज पूजा केल्याने, सेवा केल्याने कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमतरता ही भासत नाही. अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीही अकाली मृत्यू होत नाही. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी, दुःख येतात, नशीब साथ देत नाही, त्यांनी गाईला नैवेद्य आवर्जून खाऊ घालावा. चला तर जाणून घेऊया गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार रोज गाईची नित्यनियमाने गाईची पूजा ही नक्की करावी, कारण तेहतीस कोटी देवदेवतांची कृपा आशीर्वाद असते. जी जो व्यक्ती गाईला रोज चारा खाऊ घालतो त्यांच्या कुंडलीत कितीही दोष असेल तर तो कमी होत असतो व त्यांची भरभरून प्रगती होत असते. गाईला कामधेनू सुद्धा म्हटले जाते. व्यक्तीच्या मनातील भावना समजून ती त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा सफल करत असते. म्हणून गाईला इतकं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला गाईला सकाळी जमेल असेल तर दिवसभरात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कणकेचा गोळा तयार करायचा आहे. कणिक भिजवायची आहे. जी हरभऱ्याची डाळ आहे ती भिजत घालायची आहे आणि त्यानंतर या पोळीमध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि गूळ मिक्स करून टाकायचा आहे आणि गुळची गुळपोळी तयार करायची आहे. ही गुळपोळी तयार करून आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या जीवनातील व आपल्या जीवनामध्ये कितीही संकट विघ्न येत असेल तर ते दूर होतात. सर्वात प्रथम आपल्याला गाईच्या पायावर पाणी टाकायचं आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गाईच्या पाठीवरून हात फिरवत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर गाईला आपण नैवेद्य खाऊ घालता त्यावेळेस हा गाईने आपला हात जो आहे तो चाटायला हवा. अशा पद्धतीने गाईला आपल्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे, ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये कितीही दोष असेल, संकट असेल, विघ्न असेल ती दूर होऊन आपली भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.